महाराष्ट्र मित्रांनो, Manchar दर्गा कोसळली आणि तेव्हापासून मी अनेक लोकांच्या प्रतिक्रिया बघतोय. लोक बोलतायत की जग कुठे पोहोचलं, जगाने किती प्रगती केली, पण अजून सुद्धा जेव्हापासून मोदी भारतामध्ये पंतप्रधान बनले तेव्हापासून लोक मस्जिदी खोदतायत, लोक भूतकाळामध्ये जगतायत. यांनी काय होणार आहे? तर यांनी काय होणार आहे अशा म्हणणाऱ्या लोकांना मला एकच प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही विसरलात का काश्मीरमधील काश्मीरी पंडितांचा जेनोसाइड? तुम्ही विसरलात का बंगालमध्ये बंगाली हिंदूंचा जेनोसाइड? विसरला नसाल तर आठवा आणि ते जेनोसाइड कुणी केलं हे सुद्धा लक्षात ठेवा. आणि अशा घटना या भारतातील हिंदूंसोबत परत होऊ नये म्हणून आपल्या भूतकाळामध्ये कुणी किती त्रास दिला याची जाणीव किंवा याची आठवण ठेवणं हे तेवढंच गरजेचं आहे. मित्रांनो, हे का बोलतोय, कारण Manchar दर्गा कोसळली, दर्गेच्या खाली एक गुफेसारखा भाग स्पष्ट दिसत होता आणि मग तेव्हापासून अनेक हिंदू संघटना बोलतायत की इथे कदाचित मंदिर असेल, मुसलमान संघटना बोलतात की इथे मंदिर नाहीये, इथे एक कबर होती, कबरच्या वरती आम्ही ही दर्गा बांधले. असे दोन्ही साईडचे मत आहेत. पण नक्की इथे कोण बरोबर बोलतोय, कोण चुकीचं बोलतोय, इतके वर्ष हिंदू झोपला होता का, याच्यावर सुद्धा चर्चा करणं गरजेचं आहे. आणि जर हिंदू झोपला असेल आणि 2014 पासून जर जागा झाला असेल तर त्या हिंदूचं म्हणणं हे मनावरती घेणं हे आपली जबाबदारी नाहीये का? या सर्वांवरती आपण आता या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. मित्रांनो, जय महाराष्ट्र, मी PRATIK Waghmare. पहिल्यांदा जर मित्राच्या चॅनलला आला असाल तर नम्रतेची विनंती आहे, व्हिडिओच्या खालचं सबस्क्राईबचं बटन दाबून घ्या, म्हणजे भविष्यातील सर्व व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. मित्रांनो, 2 दिवसापूर्वी Manchar एक महमूद मदानी हे एक सुफी संत होते, जे 1300 म्हणजे 1800 वर्षापूर्वी Manchar आले होते. Manchar आल्यावर त्यांनी त्या ठिकाणी त्यांचं एक बस्तान मांडलं होतं. तिकडे बसून ते सुफी धर्माचा किंवा सुफिझमचा एक प्रचार करत होते. आणि त्या प्रचारामध्ये आपले मूर्ख हिंदू बांधव असो, जैन बंधू असो, हे मूर्ख माणसं, त्या काळातली माणसं अडकली. अनेक हिंदू मुसलमान झाले. कारण तुम्ही आताच बातम्या बघितल्या त्या Manchar जेवढे पण मुसलमान दिसत आहेत ते कोणत्या अँगलने मुसलमान वाटत नाहीये. त्यांचं राहणीमान, बोलणं बिलणं सर्व हिंदू आहेत ते. ठीक आहे, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट अशी की आता इथे दोन गोष्टी आहेत, एक हिंदूंचा पक्ष आणि एक मुसलमान लोकांचा पक्ष. मुसलमान लोक आपण जाणून घ्यावं काय बोलतायत. मुसलमान लोक बोलतायत की मोहम्मद मदानी 13व्या शतकामध्ये इकडे आले होते. इथे त्यांनी त्यांचा जीव सोडला होता. त्या ठिकाणी त्यांची कबर आहे. कबरेवरती आम्ही 400 वर्षापूर्वी एक दर्गा बांधली होती. ती दर्गा तेव्हा मातीच्या आणि दगडांच्या साध्या बांधकामाने केली होती. त्या दर्ग्याचं डेकोरेशनचं काम हाती घेतलं होतं. नगरपालिकेकडून किंवा शासनाकडून 700 ते 70 ते 80 लाख रुपयांची एक रक्कम ह्या डेकोरेशनच्या कामासाठी पुरवण्यात आली होती. तेव्हा अचानक, क्षमा असावी, जेव्हा सर्दी झाले तेव्हा हे डेकोरेशनचं काम सुरू असताना अचानक भिंत कोसळली आणि खाली एक गुफा दिसते. ती गुफा मंदिर वगैरे नसून तिथे कबर होती आणि ह्या कबरीचे सर्व पुरावे नाशिकमध्ये, पुण्यामध्ये, आंबेगावच्या कलेक्टर ऑफिसमध्ये सर्व पुरावे बायोमॅट्रिकसह अवेलेबल आहेत. आणि भारताच्या कायद्यामध्ये असं लिहिलंय की कुठलीही कबर असो तिला हलवता येऊ शकत नाही, त्यामुळे या कबरीला कोणी हात लावू नये. आम्ही शांततेने सहकार्य करण्यास तयार आहोत, असा मुद्दा स्थानिक मुसलमान बांधवांचा आहे. आता हिंदू बांधवांचं म्हणणं असं आहे की त्या भागातली दर्ग्याच्या समोरची सर्व घरं आहेत ती जमिनीच्या लेवलला आहेत, म्हणजे ही जमीन ही घरं अशा लेवलला आहेत. तर ही Manchar ही मोहम्मद मदनीची जी मस्जिद किंवा सॉरी दर्गा आहे, ही दर्गा जमिनीच्या लेवलपासून 13 ते 14 फूट वरती का आहे? असं कोणत्या प्रकारचं बांधकाम तिथे केलंय की ती दर्गा वरती आहे? आणि तो जो गुफेसारखा भाग दिसतोय तो जसं मंदिरामध्ये कमाने असतात, अशा कमाने ज्या हिंदू स्थापत्यकलेचं प्रतीक आहे, अशा कमानीसारखा भाग दिसतोय. त्यामुळे तो जो क्षेत्र आहे तो क्षेत्र प्रतिबंधित करावं असं हिंदू संघटनेची मागणी आहे. आणि तिथे आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया आणावा, सर्वे करावा, आतमध्ये जाऊन चेक करावं, 30-40 फूट माती काढावी, तेव्हा समजेल की इकडे मस्जिद आहे की मंदिर आहे की काय आहे, असं हिंदू पक्षांची मागणी आहे. तर मित्रांनो लक्षात घ्या, हिंदूंची पण तेवढीच चुकी आहे. असं समजा की तिथे मंदिर आहे. मग प्रश्न असा पडतो की 2014ला जेव्हा नरेंद्र मोदी यांनी भारताच्या पंतप्रधान पदाची शपथ घेतली, त्याच्या 400-500 वर्ष अगोदर हिंदू डरपोक होते का? हिंदू झोपा काढत होते का? हिंदू कुणाला घाबरत होते? हिंदू खरंच इतके फट्टू होते का? या हिंदू धर्मामध्ये अनेक महान शूरवीरांचे नावं आहेत. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, महाराणा प्रताप, किती योद्धांची नावं तुम्हाला सांगू. अशा योद्धांचा, अशा महामानवांचे रक्त ह्या हिंदू धर्माला लागलेले असताना 400 वर्ष तुम्ही गप्प का बसलात? ही खंत माझ्या आणि तुमच्या मनामध्ये कायमची राहील की जेव्हापासून अमित शाह, नरेंद्र मोदी भारतामध्ये आले, पंतप्रधान झाले, तेव्हापासून अनेक हिंमत सोडलेले हिंदू जागे झाले. अनेक हिंदूंनी अयोध्याची राम जन्मभूमी मिळवली. 150 वर्षापासून जो मुद्दा चालू होता तो मुद्दा मोदींनी सोडला, सॉल्व्ह केला. मथुरा झाली, आता ज्ञानव्यापीवर सुद्धा केस चालू आहे आणि आता Manchar. ठीक आहे, चुका झाल्या असतील हिंदूंकडून, पण एवढंच वाईट वाटतं की जेव्हा हिंदूंवरती अत्याचार होत होते तेव्हा हिंदू लढला नाही. एक छत्रपती शिवाजी महाराजांना सोडलं तर महाराष्ट्रामध्ये अनेक हिंदू मुघलांना घाबरून मुसलमान झाले, याची खंत कायम मनामध्ये राहील. आता हा विषय बाजूला राहू द्या. तर मित्रांनो, जर Mancharचा तुम्ही इतिहास बघितलात तर तेथील स्थानिक लोकांची अशी मागणी, असं म्हणणं आहे की त्या दर्ग्याच्या बाजूलाच एक गुणाबा देवाचं किंवा गुणाबाचं मंदिर आहे. दर्ग्याच्या मागेच एक marathi काय म्हणतात त्याला, marathi कन्या शाळा होती दर्ग्याच्या मागेच, लक्षात ठेवा. ती marathi कन्या शाळा बंद झाली, गुणाबाचं मंदिर बंद पडलं आणि एक्झॅक्ट मंदिराच्या समोर ही दर्गा उभी करण्यात आली. म्हणजे थोडक्यात असं वाटतं की त्या काळामध्ये मुघलशाही असल्यामुळे हिंदूंना बोलता आलं नाही, पण आता मोदी आल्यामुळे हिंदू हिंमत करतायत, बोलतायत. तर मला असं कुठे वाटतं की जर एक्झॅक्ट मला असं वाटतं की ते जे मोहम्मद मदनी आहे त्यांच्या नावावरती दर्गा आहे, त्या मोहम्मद मदनी किंवा त्या संतांना त्या गुणाबाचं जे मंदिर आहे त्याच्या समोरच त्यांना त्यांचं बस्तान मांडायचं होतं. त्यांना पूर्ण Mancharमध्ये डोंगरामध्ये झाडाखाली कुठे जागा भेटली नाही. याचा अर्थ काय होतो, जरा डोकं लावा. कदाचित मी चुकीचा असेल, पण कदाचित मी बरोबर सुद्धा बोलत असेल. विचार करा, गुणाबाचं मंदिर एक्झॅक्ट मागे आहे आणि त्याच्या समोरच ही दर्गा आहे आणि ते गुणाबाचं मंदिरच्या डाव्या साईडला marathi कन्या शाळा होती. तर कशावरून त्या काळामध्ये मुघलांच्या दबावाखाली येऊन तिथे अतिक्रमण केलं नसेल, काय भरोसा. आणि म्हणून मला असं वाटतंय की हिंदू समाजाने जे प्रश्न तिथे उभे केलेत की इथे हिंदूंचं मंदिर आहे, ते प्रश्न सरकारने मनावरती घेणं किंवा सिरियसली घेणं अत्यंत गरजेचं आहे. कारण लक्षात ठेवा, ही जी मातृभूमी आहे ही बुद्धांची, ही जी मातृभूमी आहे ही हिंदूंची आहे. इथे खोदाल तर तुम्हाला बुद्ध भेटतील, इथे खोदाल तर तुम्हाला शिवलिंग भेटेल, पण या भूमीमध्ये खोदाल तर तुम्हाला कधीच मस्जिद भेटणार नाही. कारण ही भूमी कधी मुसलमान धर्माची नव्हती. मुसलमान धर्माबद्दल माझा काहीच आक्षेप नाहीये, पण मुसलमान धर्मांची ही भूमी ना कधी होती, ना कधी आहे, ना कधी राहणार. त्यामुळे हिंदू जे बोलतायत की गुणाबाच्या मंदिरासमोर ती दर्गा बांधली, तिथे कन्याशाळा होती, तर मला असं वाटते की ही दर्गा बांधताना कदाचित त्या मंदिरावरती अतिक्रमण केलं असेल. त्या अतिक्रमण करताना तत्कालीन हिंदू लोक भीतीच्या पोटी काय बोलले नसतील, पण आता हिंमत केली, ती मस्जिद पडली, सॉरी दर्गा पडली म्हणून हिंदूंची हिंमत झाली असेल. त्यामुळे कुठेतरी हिंदूंच्या मागण्या मनावरती घ्या. आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया तिथे आणा, सर्वे करा, माती काढा, खोदा. जर तिथे मंदिर असेल तर शांतपणे मुसलमान समाजाने ते मंदिर हिंदूंना देणं गरजेचं आहे. नसेल तर हिंदूंनी शांत बसलं पाहिजे. आपल्याला भांडणं करायची नाहीयेत, पण आपल्याला जो मंदिरावरती अतिक्रमण झालंय ते मंदिर हिंदूंच्या ताब्यात द्यावं. हे जर तुम्हाला समजत नसेल तर एक उदाहरण तुम्हाला देतो. तुमच्या घरामध्ये कोणतरी पाणी प्यायला आलं, पाणी प्यायचं नाटक करताना त्यांनी तुमच्यावरती हल्ला केला, तुम्ही घर सोडून गेलात, त्याच माणसाने तुमच्या घरावरती कब्जा केला आणि तुमचे नातवंड परतोंड 100 वर्षांनी तिथे आले, त्या गावामध्ये आले, त्यांनी तुमचं घर बघितलं, त्यांना आठवेल की माझे आजोबा इथे राहायचे, हे माझ्या आजोबांनी घर बांधलं होतं, हे घर मला परत मिळवायचं आहे, वाटेल की नाही? विचार करा. आणि मला असं वाटतं हिंदूंना सुद्धा आता असंच वाटतंय की जिथे जिथे मुघलांनी अतिक्रमण करून मंदिरं तोडून मस्जिद बांधली, ते आमचे घरं, आमची मंदिरं आम्हाला परत द्या. आणि याच विचारसरणीने, याच समजूतदारीच्या भावाने हिंदूंची मागणी सिरियसली घेणं गरजेचं आहे. आर्किओलॉजिकल सर्वे लावणं तितकंच महत्वाचं आहे. मित्रांनो, या सर्व घटनेवरती तुम्हाला काय वाटतंय? मी काय चुकीचं बोलतोय का? त्या दर्ग्याच्या खाली मंदिर असेल याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? तुमच्या कमेंट्स मला खाली सांगा. तुमच्या कमेंट्सला मी प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तोपर्यंत जय महाराष्ट्र.